वळूयात पुढच्या बातमीकडे. जावयानं सासऱ्याचा खून केलेला आहे. बायको सासरी येत नसल्याच्या रागामधून हत्या झाली. छत्रपती Sambhajinagar तालुक्यातील औरंगपूर येथे बायको नांदायला सोबत येत नसल्यानं रागाच्या भरामध्ये संतापलेल्या जावयानं समजूत काढत असलेल्या सासऱ्याच्या छातीमध्ये चाकूचे वार करून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मनोज गुलाब गटोर सिंग वय वर्ष 28 असं या संशयित आरोपाचं नाव आहे आणि बायको सासरी येत नसल्याच्या रागामधून सासऱ्याची हत्या केलेली आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, धक्कादायक बातमी म्हणावी लागेल, जावयानं सासऱ्याची हत्या केलेली आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच, जर पाहिलं गेलं तर छत्रपती Sambhajinagarच्या औरंगपूर येथील ही घटना घडलेली आहे. औरंगपूर येथील सुभाष भगुरे जे आहे त्यांची मुलगी जयश्रीचा विवाह जो आहे तो सिल्लोड तालुक्यातील मनोज गटोर सिंग या तरुणासोबत झाला होता. मात्र मागील 4 वर्षापासून त्यांच्यामध्ये जो आहे तो नवरा बायकोमध्ये वाद निर्माण होत होता आणि त्यामुळे दोघेही जे आहे ते औरंगपूर या ठिकाणीच आपले कुटुंब घेऊन त्या ठिकाणी राहत होते. मात्र काल देखील त्या दोघांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर सासरे जे आहेत सुभाष रूपचंद भगुरे हे ते वाद मिटवण्यासाठी गेले असता जावई जो आहे तो संतापलेला होता. त्यांनी थेट सासऱ्याच्या छातीमध्ये जे आहे ते चाकून खुपसून त्यांचा खून केला आहे. मात्र खून झाल्यानंतर सदरील जावई जो आहे तो देखील फरार झाला होता. पण करमाड पोलिसांनी तातडीने या आरोपीचा शोध घेतला असून आता आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई जी आहे ती पोलीस करत आहेत. तेजस,
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट.